आता काटा उलटा फिरायला लागलाय. लई दिवस ते तिकडे बसणार नाहीत, थोड्या दिवसात ते भाजपात येतील, असे विधान आमदार सदाभाऊ खोत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांच्या बाबतीत केले. भाजपाने त्यांना घ्यायचं का नाही ते बघावे, कारण सत्तेविना ते बाळ जगू शकत नाही. कधी उडी मारायचे ते बघायला लागलं आहे, असा टोला देखील जयंत पाटलाचं नाव न घेता सदाभाऊ खोतांनी लगावलाय. सांगलीच्या वाळवा येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या शिवसेना महायुतीच्या जिल्हा परिषद निवडणुकीतील उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते.
लढत खऱ्या अर्थानं या महाविकास आघाडीला देत आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जर हुतात्मा संकुल उभा राहिला नसतं, नागनाथअण्णांनी जर हा साखर कारखाना उभा केला नसता, तर या भागातल्या शेतकऱ्याचा ऊस गाळला नसता, तर या भागातल्या शेतकऱ्याला गाळलं गेलं असतं. हे कदापि आपण विसरून चालणार नाही. कारण समोर जे राष्ट्रवादी मत मागायला येत ते 20 वर्ष मंत्री होते. तुम्हाला आठवण करून देतो, वाळवा शिरगावचा पूल 20 वर्षामध्ये का केला नाही? 20 वर्ष मंत्री होते, या 20 वर्षामध्ये या परिसरातले पाणंद रस्ते का केले नाही? या परिसरातल्या पाणी योजना का केल्या नाही? कारण त्यांना विकास करायचा नाही, तर त्यांना जनता ही गरिबीमध्ये राहिली पाहिजे आणि गुलाम म्हणून आपल्यासमोर आली पाहिजे ही भावना ठेवून 20 वर्ष काम केला. पण भावांनो, तुम्हाला मी सांगतो की आता काट उलट फिरायला लागलं. ते लय दिवस तिकडं बसणार नाही. थोडे दिवसात बाबा ते भाजपमध्ये येतील. त्यांना बघा तुम्ही घ्यायचं का नाही घ्यायचं, कारण ते सत्तेविना बाळ जगू शकत नाही. ते वाट बघायला लागले उडी कवा मारायची, कारण त्यांनी समाजासाठी काही केलं नाही, समाजाला काही दिलं नाही. अरे क्रांतिसिंह नाना पाटलांची सेवा या वाळव्याच्या मातीमध्ये नागनाथअण्णा नायकवडी यांनी केलेली होती आणि त्या क्रांतिसिंहाचं भव्य दिव्य स्मारक उभं राहावं अशी कधी भावना त्यांना वाटली नाही. एवढंच काय, क्रांतिसिंह नाना पाटील अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय वाघवाडीला देवेंद्र फडणवीस यांनी 2018ला मंजूर केला.
पण सरकार गेल्यानंतर या पट्ट्यानं काशीगावच्या त्याला एक दमडी सुद्धा दिली नाही. ते कॉलेज बंद कसं पडेल हा विचार केला. आता सरकार आल्याबरोबर त्याला 15 कोटी रुपये निधी हा महायुतीच्या सरकारनं त्या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटलांच्या महाविद्यालयासाठी दिलं. अरे दुसऱ्याच्या नावानं काय होता कामा नाही. अरे क्रांतिसिंह नाना पाटील हा हिमालयाच्या उंचीचा माणूस, एवढं मोठं व्यक्तिमत्व, मग त्यांच्या नावानं जर एखादं कृषी महाविद्यालय होत असेल, त्यांचा भव्य दिव्य पुतळा आणि स्मारक होत असेल, तर तुम्ही 20 वर्षामध्ये का केलं नाही? सरकार आल्यावर तुम्ही वाघवाडी फाट्यावरचं काम का थांबवलं? ह्याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल. आणि म्हणून त्याच भाषेत मी सांगतो, समोर बसलेली जनता ही क्रांतिसिंह नाना पाटलांची जनता आहे. तुमच्या पायात या निवडणुकीमध्ये पत्र्या ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. कधी माझ्या पलीकडं जग नाही आहे, आम्ही सोडून दुसरं कोणी मोठं होता कामा नये. आणि म्हणून या सगळ्या परिसरातल्या जनतेला मी सांगतो, नागनाथअण्णा नाईकवाडी अण्णांनी जे हा जो हुतात्मा साखर कारखान्याचा जो वटवृक्ष लावला, त्याचमुळं या सगळ्या परिसरातला.